आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतीय लोक सुसंवादाचं आणि शांततेचं समर्थन करतात. भारत जेव्हा जेव्हा शांततेचा संदेश देतो तेव्हा जग ऐकतं, कारण ती गौतम बुद्ध आणि महात्मा गांधींची भूमी आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. AI संशोधक आणि पॉडकास्टर लेक्स फ्रीडमन यांच्यासोबतच्या पॉडकास्टमध्ये ते बोलत होते. न्यूझीलंडचे पंतप्रधान क्रिस्टोफर लक्सन आज दुपारी 5 दिवसांच्या भारत दौऱ्यावर नवी दिल्लीत पोहोचले. त्यांच्यासोबत मंत्री, वरिष्ठ अधिकारी, व्यवसाय माध्यमं आणि भारतीय डायस्पोरा समुदायाचे सदस्य यांचा समावेश असलेलं उच्चस्तरीय शिष्टमंडळ आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या त्यांच्या न्यूझीलंडच्या समपदस्थांसोबत भारत न्यूझीलंड संबंधाच्या विविध पैलूंवर चर्चा करतील, असं परराष्ट्र मंत्रालयानं एका निवेदनात म्हटलं आहे. बुद्धगया इथल्या महाबोधी महाविहाराचं व्यवस्थापन बौद्धांच्या हाती द्या या मागणीसाठी महाबोधी महाविहार मुक्तीचे प्रणेते आणि धम्मसेना नायक भदंत आर्य नागार्जुन सुरई ससाई यांच्या नेतृत्वात आज सकाळी नागपुरातील भीम चौक, जरीपटका इथून शांती मार्च काढण्यात आला. यावेळी हातात पंचशील ध्वज आणि डोक्यावर निळी टोपी, पांढरं वस्त्र घातलेले आंबेडकरी अनुयायी प्रचंड घोषणा देत शांती मार्चमध्ये सहभागी झाले होते. येत्या 2 दिवसात विदर्भात उष्णतेची लाट येण्याची शक्यता भारतीय हवामान विभागानं वर्तवली आहे. आज वर्धा आणि चंद्रपूर इथं उष्णतेचा ऑरेंज अलर्ट घोषित करण्यात आला असून नागपूर, अमरावती आणि अकोला जिल्ह्यात तुरळक ठिकाणी उष्णतेचा येलो अलर्ट घोषित करण्यात आला आहे. सर्वात जास्त कमाल तापमान चंद्रपूर इथं 41.6 अंश सेल्सिअस तर सर्वाधिक किमान तापमान गडचिरोली इथं 20 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. नागपूर इथं 40.4 अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान नोंदवण्यात आलं. ज्येष्ठ क्रिकेटपटूंच्या T20 स्पर्धेत भारत वेस्ट इंडिज दरम्यान अंतिम सामना सध्या मध्य प्रदेशात रायपूर इथल्या शहीद वीर नारायण सिंग आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर आज खेळला जात आहे. सचिन तेंडुलकरच्या नेतृत्वाखालचा भारतीय मास्टर्स संघ आणि ब्रायन लाराच्या नेतृत्वाखालचा वेस्ट इंडिज मास्टर्स संघ यांच्यात मुकाबला होत आहे. वेस्ट इंडिजनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा वेस्ट इंडिज संघाच्या 14व्या षटकात 5 गडी बाद 96 धावा झाल्या होत्या. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.